लोकांनासुद्धा मला फोन केल्यानंतर आश्चर्य वाटतं. मी त्यांच्या जन्मतारखेबद्दल सांगतो, त्यांच्या नावाबद्दल सांगतो, त्यांच्या चेहऱ्यावरच्या तिळाबद्दल सांगतो. आणि हे बाहेर नाही आहे. तुम्हाला नोकरीची पण तारीख आहे आणि व्यवसायाची पण तारीख आहे. पण नोकरीमध्ये नेहमी तुम्हाला प्रमोशन मिळेलच असं नाही. असं मी कोणाचंही सांगू शकतो.
आणि मला यावरून एक टेस्ट घ्यावीशी वाटते, तर तुमची परमिशन आहे का?
चा हो, चालेल.
आ?
<chuckles> त्या कॉलेजला जात होती. कॉलेजच्या बाहेर स्वीटकॉर्नवाला होता. रोज स्वीटकॉर्न खायची सवय होती. ती जागा वाईट होती. तिथं आत्म्यांचा वावर जास्त होता, अतृप्त आत्म्यांचा. त्यामुळे तिला तो त्रास झाला होता. ग्रहांचं महत्त्व म्हणजे तुमच्या आवाजातून ते कळतं की ह्यांच्यावर कोणते ग्रह आहेत. मग ते ग्रह काय काम करतात, ती ती व्यक्ती त्या कामामध्ये असते. तुमच्या लग्नाला अडचणच नाही येणार. तुमच्या लग्नाला अजिबात अडचण येणार नाही. अगदी एखादा मित्र असेल तरी लव्ह मॅरेज होणार नाही. अरेंज मॅरेजची शक्यता जास्त आहे.
नमस्कार, मी मयुरी कराडे. Maharashtra Jagranमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, आपलं भविष्य काय असेल याची चिंता आपल्याला सगळ्यांनाच असते आणि त्यासाठी आपण विविध ज्योतिषांकडे जातो, आपले हात दाखवतो, कुंडली दाखवतो, जन्मपत्रिका दाखवतो. यावरून आपल्याला अपेक्षित काय असतं की बाबा माझं भविष्य कसं असेल, मी काय केलं पाहिजे, माझं करिअर कुठलं असेल, माझी नोकरी लागेल का, मी व्यवसा व्यवसायात जावं का, माझी लव्ह लाईफ कशी असेल, माझं पर्सनल लाईफ कसं असेल, याबद्दल आपल्याला खूप प्रश्न असतात. आणि हे प्रश्न घेऊन आपण कोणाकडे जातो तर ज्योतिषांकडे जातो. ज्योतिषी मग आपल्याला सांगतात की असं आहे का, तसं आहे का, मग आपल्याला जे पटतं त्यांना आपण हो म्हणतो, ज्यांना जे नाही पटत त्यांना आपण नाही म्हणतो. आता यामध्ये तुम्ही कुंडलीवरनं तुमचं भविष्य ओळखलं असेल, तुमचा हात हाताच्या रेषा दाखवून तुम्ही तुमचं भविष्य ओळखलं असेल किंवा मग इतर अनेक प्रकारांनी तुम्ही तुमचं भविष्य ओळखून घेतलं असेल. पण तुम्ही कधी आवाजावरून भविष्य ओळखलंय का हो? नसेल ना? तर हा पॉडकास्ट शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण आज आपले जे गेस्ट आहेत ते चक्क तुमच्या आवाजावरून तुमचं भविष्य ओळखतात. होय, मी मस्करी करत नाहीये. आणि आज आपल्यासोबत आहेत श्री सद्गुरू परमपूज्य जंगली महाराज यांच्या शिष्य घराण्याची परंपरा लाभलेले doctor Ravindra Barve sir. Sir, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
बर्वे सरांबद्दल जर सांगायचं झालं तर ते चाळीस विषयांचे अभ्यासक आहेत आणि या आधीचा आपला जो पॉडकास्ट आहे तो आहे वास्तुविषयीचा. ते वास्तू सोनोग्राफीचे प्रणेते सुद्धा आहेत. आणि आणखीन एक म्हणजे आवाजावरून भविष्य कसं ओळखलं जाऊ शकतं याचं त्यांनी संशोधन सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे तुमचं भविष्य जर तुम्हाला ओळखायचं असेल तर हा पॉडकास्ट नक्की ऐका, मज्जा येणार आहे. सर, खूप स्वागत आहे पुन्हा एकदा. आणि ही कल्पनाच किती भन्नाट आहे ना की आपल्या आवाजावरून सुद्धा आपलं भविष्य ओळखलं जाऊ शकतं.
हो, कल्पना म्हणजे मला आपोआप हे ज्ञात होत गेलं. मी ज्यावेळेला लोक माझ्याकडे काही अडचणींसाठी फोन करायचे, काय करायचे, तर ते मला जाणवायला लागलं. मी त्यांची काय अडचण असेल याचा अभ्यास करता करता माझा तो अभ्यास झाला आणि त्यांच्या आवाजावरून दोष कळाले. लोकांनासुद्धा मला फोन केल्यानंतर आश्चर्य वाटतं. मी त्यांच्या जन्मतारखेबद्दल सांगतो, त्यांच्या नावाबद्दल सांगतो, त्यांच्या चेहऱ्यावरच्या तिळाबद्दल सांगतो, नावात काय दोष आहे तो सांगतो आणि मग त्यातनं जन्मतारीख समजली की त्याचं भविष्य आपल्याला सांगता येतं.
बापरे! म्हणजे हे फक्त आवाजावरून होतं?
फक्त आवाजावरून. फोनवरच बोलत असतात बरं. समोर दिसल्यावर तर मी काही सांगेन ना त्यांच्याबद्दल. लगेच सगळं सांगता येतं. काही म्हणजे सगळं सांगता येतं.
म्हणजे हे किती भारी आहे की कुठल्या कुठेही तुम्हाला हलायची गरज नाहीये. तुम्ही अगदी परदेशात असाल तरी एक फोन करा, तुमचं भविष्य तुम्हाला
आणि हे बाहेर नाही आहे. हे सगळं मी संशोधन केलेलं आहे.
बाहेर नाहीये. ग्रेट.
फक्त माझ्याकडे कोणत्याही पुस्तकात नाही, ग्रंथात नाही, कुठेही नाही. आपल्या प्राचीन ह्याच्यामध्ये नाही आहे.
म्हणजे हे शिकायचं असेल तरीही कुठे अवेलेबल नाहीये.
ते शिकवण्यासाठी त्याचा अभ्यासक्रमाची माझी तयारी चालू आहे.
ग्रेट, मस्त आहे. पण कसं असतं म्हणजे आवाजावरून कसं भविष्य ओळखलं जाऊ शकतं? समजा आता हा माझा आवाज आहे.
तुमच्या आवाजावरून तुमच्याबरोबर कोणते ग्रह आहेत हे लक्षात येतं. त्याच्यावरनं काय भविष्य असेल ते सांगता येतं. तुम्हाला नोकरीची पण तारीख आहे आणि व्यवसायाची पण तारीख आहे. तुम्ही व्यवसायातसुद्धा करू शकाल, नोकरी करी करू शकाल. पण नोकरीमध्ये नेहमी तुम्हाला प्रमोशन मिळेलच असं नाही. तुमच्या आवाजावरून तुम्हाला काही बक्षिसं मिळाली असतील, तुम्हाला साठवायची सवय आहे, तुम्ही बऱ्याच वस्तू सा तुम्हाला लहानपणीची मैत्रीण पण असेल. मैत्री, वस्तू, ज्ञान आणि पैसे हे साठवायची तुम्हाला सवय आहे की नाही सांगा? <chuckles>
<laughs> येस, आहे. म्हणजे अ,
असं मी कोणाचंही सांगू शकतो.
किती भारी आहे ना हे. म्हणजे पूर्ण म्हणजे तुमचं personal life, love life, career, शिक्षण.
नाही, त्याचं अजूनही माझं संशोधन चालू आहे. मी प्राथमिक हे सांगू शकतो.
बरं.
पण एखाद्या व्यक्तीची गरज पडली तर त्याचं सगळं सांगूही शकेन.
आता
सर्रास सांगता नाही येणार. त्याचा अभ्यास अजूनही चालू आहे.
आणि मला यावरून एक टेस्ट घ्यावीशी वाटते, तर तुमची परमिशन आहे का?
चा हो, चालेल.
हां?
<chuckles>
आता तुमच्यासाठी म्हणून सांगते, आम्ही आत्ता स्टुडिओमध्ये बसलेलो आहोत आणि स्टुडिओच्या बाहेर माझे काही सहकारी आहेत जे काम करत आहेत आणि आम्ही इथून त्यांना फोन लावते.
चालेल.
ठीक आहे. तर तुम्ही त्यांचं कितपत भविष्य सांगू शकताय आवाजावरून हे मला बघायचं आहे.
आपण ट्रायल घेऊ, <chuckles> पाहू. <chuckles>
<laughs> चला, पहिला मी फोन लावते. कोणाला लावू?
हॅलो.
हॅलो.
हां, बोल.
आत्ता मी स्टुडिओमध्ये बसलेले आहे आणि माझ्यासमोर बर्वे सर आहेत. ठीक आहे.
ओके.
तर बर्वे सर हे आवाजावरून भविष्य ओळखतात.
बापरे!
हो, तर तुझं भविष्य आता तुला सांगितलं जाईल. तर हा आवाज तुम्हाला ऐकू येतोय?
हं.
मला ऐकायला येतोय.
तू सरांशी बोलतेस?
हो, हो, दे ना.
येस.
नाही, असू द्या मग. नमस्कार, नमस्कार.
हां, सर बोला.
बोला. अजून थोडंसं बोललं तर कळेल, पण आत्ताच्या ह्याच्यावरनं सांगायचं झालं तर तुमच्या गालावरती ओठाच्या जवळ कुठेतरी तीळ असला पाहिजे. नाक किंवा ओठ, नाक किंवा ओठ.
बापरे! हां, आहे.
बरं. <chuckles> आता दुसरं कोणाला तरी लावा. <chuckles>
ओके, ठीक आहे.
ओके.
हॅलो.
अ, हॅलो
हो, बोला.
सार्थक.
आज सकाळपासून आज सकाळपासून काय केलं विचारा, म्हणजे आपोआप मला कळेल काय ते.
हॅलो. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. एक मिनिट. हॅलो.
हो, बोला.
अ, काय करतोयस मित्रा?
अ, सध्या जरा ऑफिसमध्ये आहे, बोला.
बरं ऐक, माझ्यासमोर एक बर्वे सर आहेत आणि अ, ते आवाजावरून.
नाही, मी एवढ्या आवाजावरून पण सांगू का?
बापरे, इतक्यावरून?
हां. हो.
हां बोला.
त्यांना दोन आणि सात त्यांच्या जन्मतारखेमध्ये आहे. निर्णय घ्यायला थोडंसं ते जर कुठे बसले तरी पाय हलवत बसतात. म्हणजे बऱ्याचदा पाय असा असा हलवत असतात, असे स्थिर नसतात. उभे राहिले तरी एका पायावर उभं राहायची सवय त्यांना.
ओके. हो, बरोबर बोलताय तुम्ही.
<laughs> अरे बापरे, ठीक आहे, मी तुला परत कॉल करते. आता मी दोन लोकांना फोन लावला, मला अजूनही त्याचं शांत मनाची शांती होत नाही.
काय तुम्हाला परीक्षा परीक्षा घ्यायची तेवढी परीक्षा घ्या, मला काही हरकत नाही.
मला आणखी लावायचं आहे. किती भारी असावं. हॅलो.
हॅलो.
हां दादा,
हा मयुरी.
माझ्यासोबत बर्वे सर आहेत आणि ते आवाजावरून भविष्य ओळखतात.
बर.
बरं, तू थोडंसं बोलतोस? आज दिवसभर काय काय केलं?
हो, बोलेल ना.
काय केलं आज दिवसभर तू?
बाहेर गेलो, ऑफिसची काम होती बाहेरची, ते कामे केली.
हां हां.
पुन्हा आलो, पुन्हा आता राहुल सरांना सोडायला गेलो, परत आलो, ऑफिसचे थोडं बघितले दुसरे कामे.
ओके. बरं.
त्या नावामध्ये शेवटी श किंवा शेवटून दुसरा श,
हं.
म्हणजे गणेश महेश सारखं शेवटी श असेल काहीतरी, संतोष किंवा असं काहीतरी नावामध्ये शेवटी,
हो. संतोष.
हां. <laughs> हां.
त्यामध्ये तो मग त्यांना ते थोडंसं अडचणीचं आहे. पायाचं पोटाचं दुखणं होऊ शकतं, अशा पद्धतीचं आहे ते.
हे आहे खरं आहे का रे बाबा?
एक साईडचा पाय दुखतोय, हे खरंय.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हो.
<laughs>
<laughs> आणखी टेस्ट घेऊ का असा विचार करते मी.
नाही, काही हरकत नाही, एखादं बुक घ्या अजून.
पण अ, दोन तीन लोकांना आपण फोन केले, हे इतपत खरं असू शकतं?
हो, मी दहा हजारपेक्षा जास्त लोकांशी बोलताना त्याचा अभ्यास केला आहे ना.
म्हणजे कधीपासून तुम्ही अभ्यास करताय?
आणि ते परत ते विचारले, हे खरं आहे का? सुरुवातीला काहींनी नाही सांगितलं, हो सांगितलं. म्हणजे तुम्हाला सांगतो, काही घरांमध्ये माझ्याशी बोलताना स्पीकर फोन असतो. का तर त्या सगळ्यांना मी काय सांगतो ते ऐकायचं असतं, जे येऊन गेलेले. आणि मग ज्यावेळेला मी सांगतो ना, त्यावेळेला ती व्यक्ती थोडंसं सांगू का नको, हो का नाही, म्हणजे तीळ असेल किंवा ह्याच्यावर नाही म्हणतात. पण त्या घरात त्या व्यक्तीची आई किंवा त्यांची बायको ही पटकन खरं सांगून जातात. ए नाही काय म्हणतो, आहे आहे असं आहे, असं शेजारची व्यक्ती सांगते.
<laughs>
म्हणजे असं खूप अभ्यास झाला आहे त्याचा.
म्हणजे असं कुठलं अ, उदाहरण आहे तुमच्याकडे?
कोण जे लोकं येतात तुमच्याकडे, तर त्यामध्ये अशी काही कुठली मोठी व्यक्ती आलेली आहे?
मोठ्या व्यक्ती आलेल्या आहेत बऱ्याचशा, त्यांचं नाव सांगणं बरोबर नाही, पण तुम्ही हे विचारलं म्हणून एक ज्योतिषी आहे ज्यां महिला, त्यांनी माझ्याकडनं क्लास केलेले आहेत, त्या भविष्य सांगायचं काम करतात. पण त्यांच्याकडे एक मुलगी आल्यानंतर त्यांना जरा तिच्याबद्दल वाटलं की याच्यामध्ये काहीतरी धोका आहे. ती म्हणाली थांब जरा मी सरांना विचारते. त्यांनी मला विचारलं, सर अशी अशी एक व्यक्ती आली आहे, ते ते काय आहे, मी तुम्हाला फोटो पाठवू का, का तिला बोलायला देऊ काय? म्हटलं काय अडचण आहे सांग, बोलायला दे. तर ती तिने मला सांगायला लागली की नवऱ्याचं माझं भांडण झालं. ती दोन तीन वाक्य झाल्याबरोबर सांगितलं मी की त्या मॅडमला फोन दे म्हटलं. म्हटलं मॅडम हिला सोडू नका घरातनं, ही आत्महत्या करणार आहे, हिच्या घरच्यांना बोलवून घ्या आणि ताब्यात द्या. ती म्हणाली अहो ती तेच सांगत होती म्हणून तर तुम्हाला फोन लावला, ती राहायचं नाही आहे, मला आत्महत्या करायची आहे, मी चालले म्हणजे जीव द्यायला चालले असं तिचं वाक्य होतं, म्हणून मी सांगितलं, म्हणून तर तुम्हाला फोन लावला. मी ते आवाजातनं सांगितलं, त्यांनी लगेच तिच्या घरच्यांना बोलवलं, थांबवलं, तिला माझा विश्वास दिला की सर तुला वाचवतील. ती काय झालं त्यावेळेला मी तिला सांगितलं होतं की असं एक कुठलं तरी ठिकाण आहे की त्याच्या झाडाखाली तुम्ही काहीतरी रोज खात होतात, तिथे काही त्या झाडावरचे आत्मे होते, त्याच्यात तुम्ही सापडलात आणि त्या आत्म्यांचं तुमचं जिवंत आत्मा ऐकत नाही म्हणून ते म्हणतात ह्याचाच आत्मा करा, म्हणून तुमच्या मनात ही विचार आला. हां, आणि मी सांगताना म्हटलं भांडणं नाही झाली, तिने भांडणं केली हेही सांगितलं होतं. ती म्हणजे मिस्टरांबरोबर भांडण झालं, तर त्या बाईंनी सांगितलं हिने मिस्टरांना मारलंय आणि म्हणून ही जीव द्यायला चालली.
बापरे!
आणि मग तिने हे पण कबूल केलं की मी गरवारे कॉलेजला होते, बाहेर तो कणी स्वीटकॉर्नवाला होता, मी आजही त्याच्याकडे गेले तर तो मला स्वीटकॉर्न असे देतो, इतके मी कॉलेजमध्ये त्याच्याकडनं स्वीटकॉर्न खाल्ले, आज पैसे घेत नाही म्हणे माझ्याकडनं तो. आणि ती जागा वाईट होती.
म्हणजे हे अ, असं
आहे.
आजही अशा गोष्टी होतात.
ती त्या ती त्या कॉलेजला जात होती, कॉलेजच्या बाहेर स्वीटकॉर्नवाला होता, रोज स्वीटकॉर्न खायची सवय होती, ती जागा वाईट होती, तिथं आत्म्यांचा वावर जास्त होता, अतृप्त आत्म्यांचा, त्यामुळे तिला तो त्रास झाला होता.
अशी अनेकही उदाहरणं असतील.
अशी बरीच आहेत ना, पण हे मला तिने आवाजातनं मी सांगितलं, तिचा जीव वाचला ना, हे फार महत्त्वाचं आहे.
आज ती जर तुमच्याशी बोलली नसती किंवा ती तिथपर्यंत पोहोचलीच नसती, झालं असतं.
आणि दोष तिच्या नवऱ्याला आला असता ना, भांडला म्हणून नाही झाला, दोष तर खरा दुसराच आहे. <laughs>
<laughs> त्याच्यामुळे कधीपासून साधारण तुम्ही याचा अभ्यास सुरू केला?
एक चार तीन चार वर्ष झाले. मी अभ्यास सुरू केले केले लगेच बोलत नाही.
की हे मी ज्या जवळचे लोक आहेत त्यांच्याशी बोलत राहतो, त्यांच्या घरातल्यांना बोलायला देतो, त्यांचं काय आहे ते सांगतो. सुरुवातीला मी फक्त तारखा सांगत होतो. आता मला त्याच्या पुढचं हे अजून काही आहे, त्यांच्या आजार कोणते, काय गोष्टी ह्याच्यापर्यंत मी पोहोचलो.
यात ग्रहसुद्धा असतात?
हो.
ग्रहांचं किती महत्त्व आहे?
ग्रहांचं आहे ना.
आणि ते कसं?
ग्रहांचं महत्त्व म्हणजे तुमच्या आवाजातून ते कळतं की ह्यांच्यावर कोणते ग्रह आहेत. मग ते ग्रह काय काम करतात, ती ती व्यक्ती त्या कामामध्ये असते. म्हणजे जसं की तुम्हाला सांगितलं की व्यवसाय, नोकरी. काही लोकांच्या बरोबर जे ग्रह कळतात ते फक्त व्यवसायाचे असतात, काहींचे फक्त नोकरीचे असतात, काहींचं पाय पोट त्रास असतो, ते पण आजार त्या आवाजातनं कळतात की काय त्रास आहे, काय आजार आहे, हे सुद्धा कळतं.
हं, हं, हं. हं. हं, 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 हं.
ती व्यक्ती भांडणारी आहे, सोशिक आहे, किती आक्रमक आहे, या सगळ्या गोष्टी, भावनिक किती आहे, ह्या पण गोष्टी कळायला लागतात.
हं. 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 हे इतकं कमाल आहे. आणि अ, आवाजावरून सुद्धा तुम्हाला सुद्धा जर का तुमचं भविष्य ओळखायचं असेल आणि यात तुम्हाला सुद्धा इंटरेस्ट असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तसं कळवा की आम्हाला सुद्धा यामध्ये इंटरेस्ट आहे. सर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील किंवा तुम्ही सुद्धा थेट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ही चर्चा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. या संदर्भातले तुमचे काही प्रश्न असतील तर तेही कळवा. सोबतच आपल्या maharashtra jagran या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच आणखीन भन्नाट विषयांवरती आपण नवनवीन पॉडकास्ट घेऊन येणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.